शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात शाळेचा विषय पुन्हा एकदा चर्चेत आलाय. जिल्ह्यातील नामांकित शाळेतील शिक्षकाने विद्यार्थ्याला मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला पाहायला मिळतोय. या व्हिडिओत शिक्षक विद्यार्थ्याला मारहाण करताना दिसत असून त्यात शिक्षकाने त्या विद्यार्थ्याचा अक्षरशः गळाच धरल्याचं दिसून येतंय. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याच जिल्ह्यात अशा प्रकारच्या घटना समोर येत असल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. याबाबत शाळेचे माजी विद्यार्थी आनंद शिरवलकर यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत कारवाईची मागणी केली आहे. या मारहाणीच्या प्रकारामुळे शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक व शहरातील नागरिक संतप्त झाले असून त्यांनी संस्थाचालक यांना जाब विचारत संबंधितांना धारेवर धरले.
आपण आपल्या मुलांना शिक्षण घेण्यासाठी शाळेत पाठवतो, शिस्त लागावी हा पण सर्व पालकांचा तसाच आमचा पण असाच उद्देश आहे की मुलांना ते शिक्षण मिळावं, चांगलं त्यांच्यावर संस्कार घडावेत. परंतु हा जो कोण शिक्षक आहे सनी चव्हाण नावाचा, या शिक्षकाने हे आजच कृत्य केलेलं नाही आहे. याच्या आधी पण त्याची अशाच वेगळ्या पद्धतीचं त्याच्यावरकडनं गैरकृत्य घडत आहेत. तो मुलांकडनं 20-20 रुपये घेतो, असे घेऊन म्हणे त्याने एक लाखो रुपये त्याने हे घेतलेले आहेत. हे जे संस्था चालक आहेत, या संस्था चालकांचा याच्यावरती या आपल्या कुडाळ हायस्कूलवरती वचक राहिलेला नाही आहे. मी स्वतः या शाळेचा एक माजी विद्यार्थी आहे. आमची शाळा कशी नावारूपास यावी, या अगदी पंचक्रोशीत नव्हे तर राज्यात, देशात आणि अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवर या शाळेचं नाव व्हावं हा आमचा पूर्ण हेतू असतो. असे आमचे प्रयत्न पण असतात. पण आम्ही जे प्रयत्न करतोय सफल होत नाहीत. याला पूर्णपणे सगळे संस्था चालक जबाबदार आहेत. एक 80-80 85-85 वर्षाचे तेच संस्था चालक, अगदी आम्ही पाचवीत ॲडमिशन घेतल्यापासूनचे ते शिक्षक परत संस्था चालक झाले, यांना आज खरी हटवण्याची गरज आहे. हा जो प्रकार घडतोय, ह्या प्रकार घडतोय म्हणजे संस्था चालकांचा या शिक्षकांवरती वर अजिबात धाक राहिलेला नाही आहे. संस्था चालक हे घाटावरचे आणतात, याच्या मागे काही करप्शन आहे आणि अशा प्रकारचं करप्शन करून ही आमची जी कुडाळ हायस्कूल जी काही आमची शिक्षण संस्था आहे, ही शिक्षण संस्था आम्हाला जी मोठी करायची आहे, ह्या संस्था चालकांच्या न करतेपणामुळे ही धुळीस मिळत आहे. मी एक कुडाळवासीय या शाळेचा माजी विद्यार्थी म्हणून या गोष्टीचा निषेध करतो आणि अशा शिक्षकाला आमच्या कुडाळ शहरात किंवा आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात थारा मिळणार नाही, यासाठी आम्ही प्रयत्न करू.